नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी मनीषा जयप्रकाश. चला तर पाहूया आजची सविस्तर बातमी. सांगली महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली येथे भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवारांची निवडणूकपूर्व बैठक आज जैन कच्छी भवन येथे पार पडली. निवडणुकीस सामोरे जाताना कोणकोणत्या बाबींवर लक्ष द्यायला पाहिजे याचे विवेचन राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सर्व इच्छुक उमेदवारांसमोर केले. ते पुढे म्हणाले की सर्वांना उमेदवारी देणे शक्य नाही, परंतु ज्यांना उमेदवारी मिळाली आहे त्यांना इतर सहकाऱ्यांनी आपणच निवडणुकीसाठी उभे आहोत अशा विचाराने सर्वांनी ही निवडणूक लढवण्याची आहे आणि सर्वांना विजयी करण्याचे आहे. यावेळी पैलवान दिलीप सूर्यवंशी, माजी महापौर विवेक कांबळे, नगरसेवक सुरेश आवटी, धीरज सूर्यवंशी, आशा नितीन शिंदे आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
यांच्या उपस्थितीमध्ये इथं मेळावा होत आहे. या मेळाव्याला प्रमुख पाहुणे आपले पालकमंत्री सुभाषबापू देशमुख, खासदार संजय काका पाटील, आमदार जिल्हाध्यक्ष सुधीरदादा गडगीळ, चंद्रकांत आपले महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचंही आगमन 2 मिनिटात होत आहे. माजी आमदार दिनकर चाचा पाटील सन्माननीय व्यासपीठ यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात करत आहे.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सुधीर दादांना आता असं म्हणायला सुरुवात केली आहे की हे कार्यसम्राट तर आहेतच, पण हे रोड सम्राट आहे. इथे दिसेल तिथे रोड ते करत निघालेले आहे. मध्ये कुपवाडमध्ये बघितलं आपण, सांगली मिरजमध्ये बघितलं, तर मी 82 पासून या सांगलीमध्ये भेटतील. तर मला असं वाटतं की आपण सगळेजण ह्या निवडणुकीमध्ये अतिशय निष्ठेने भेटलं पाहिजे. तिकीट एकूण 78 द्यायचे आहेत, 78 जणांव्यतिरिक्त जो 79वा असेल त्याला तिकीट मिळणार नाही. असे एक 100-500 जण असतील की ज्यांना खूप वाटत होतं की आपल्याला तिकीट मिळावं, मोदींचं आणि फडणवीसांचं वातावरण आहे तर त्यातून आपण विजयी होऊ, नगरसेवक होऊ. एकाच निवडणुकीत सगळ्यांना न्याय देणं होणार नाही ना. न्यायाची कल्पना जशी आहे, न्यायाची व्याख्या जशी आहे की न्याय म्हणजे काही जणांवर अन्याय, काही जणांना न्याय मिळाला, काही जणांना अन्याय झाला. आणि त्यामुळे कुठेही नाराज न होता मीच निवडणुकीला उभा आहे अशा जिद्दीने आपल्याला निवडणुकीमध्ये उतरायचं आहे. लोकांपर्यंत भारतीय जनता पार्टी, मोदी, फडणवीस न्यायचे आणि ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने विजयी करायची.
चांगले उमेदवार देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आणि ज्या कार्यकर्त्यांना उमेदवारी म्हणून संधी दिली जाणार नाही अशा कार्यकर्त्यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये हक्कानं स्थान मिळतं.
सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेची निवडणूक लढवण्यासंदर्भात आम्ही व आमचे सर्व सहकारी गेले जवळजवळ 2-2.5 वर्ष या ठिकाणी काम करतोय. लोकसभा निवडणूक, लोकसभेनंतर विधानसभा निवडणूक आणि त्यानंतरची या महापालिकेतली ही सर्वात मोठी आपली निवडणूक होते.
यावेळी पालकमंत्री सुभाष देशमुख, खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेश भाऊ खाडे, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, दीपक बाबा शिंदे, मकरंद देशपांडे, मुन्ना कुरणे, श्रीकांत तात्या शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या सांगलीचे पालकमंत्री सुभाषजी बापू देशमुख तसेच आमच्या भारतीय जनता पक्षाचे आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलेले आदरणीय चंद्रकांत दादा पाटील तसेच आमच्या भारतीय जनता पार्टीचे लाडके खासदार संजय काका पाटील, ज्यांनी सांगलीमध्ये विकासाची गंगा आणली, ते आमच्या.
या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या पंचवार्षिकच्या निवडणुकीच्या निमित्तानं मिरजेतील आम्ही सर्व सहकारी बापू 11-12 आजी माजी नगरसेवक या भारतीय जनता पार्टीचा विचार पटला, या भारतीय जनता पार्टीचा विकास पटला, म्हणून आम्ही कुठलाही विचार न करता या शहराचा विकास करण्यासाठी आम्ही आजी माजी नगरसेवक भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय केला. आणि निर्णय केल्यानंतर सांगलीचे खासदार आणि 2 आमदार यांनी स्वागतपूर्वक आमचं स्वागत केलं आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आम्हाला घेतलं. त्याबद्दल आमच्या सर्व टीमच्या वतीनं आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांना मी या ठिकाणी प्रथम धन्यवाद देतो. या ठिकाणी गेले 20 वर्ष महापालिका स्थापन झाल्यापासून गेले 20 वर्ष आम्ही नगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम करतोय. मग महापालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आली, काँग्रेसची सत्ता आली, तात्या आपण संजय काका आपण प्रयोग केलेली विकास आघाडी आली. परंतु मला या ठिकाणी अभिमानानं सांगतोय की गेले 20 वर्ष महापालिकेत काम करताना काम करणाऱ्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी कुचंबना होत होती. काका, एखादा आम्ही कुठला तर विकासाचा मुद्दा आणला की आमची पदाधिकारी आमचे नेते तो विकासाचा मुद्दा बाजूलाच काढायचा आणि मग कुठे बीओटी तत्वावर जागा द्यायची आहेत काय, कुणाचं आरक्षणवरून आपले पोटं भरायचे आहेत काय, असला धंदा करण्याचं काम ह्या 20 वर्षामध्ये जादा झालं. आम्ही त्यांना सांगत होतो की सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये गटरीचं काम, रस्त्याचं काम, लाईट लावायचं काम, आरोग्याचं काम हे महापालिकेच्या निधीतून होत असतंय. परंतु या तिन्ही शहरामध्ये एक भरगच्च काम आपण असं काहीतरी करूया की जेणेकरून मतदारांनी नागरिकांनी म्हटलं पाहिजे की या ठिकाणी महापालिकेची सत्ता यांची होती आणि ह्या सत्तेमध्ये एखाद्या विविध विविध विकास कामं केली, परंतु 20 वर्षाच्या इतिहासामध्ये एकही विविध विकास काम झाले नाही. ज्या ठिकाणी विकास काम झालं नाही म्हणून हा निर्णय घेतला आणि ज्या वेळेला या राज्यामध्ये, या देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली त्यावेळेला आम्ही गेले 3-4 वर्ष डोळ्यानं बघत होतो की देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मोदी साहेब असतील, त्यांची सर्व टीम असतील, फक्त विकासाचा ध्यास घेऊन त्या त्या नगरीमध्ये, त्या त्या मतदारसंघामध्ये त्यांनी काम चालू केलं.
महानगरपालिका भारतीय जनता पार्टी यावेळेला 100% जिंकणार हे सांगायला मी पण लागत नाही आणि ज्योतिषी पण लागत नाही. ज्या प्रकारची अँटी इन्कम्बन्सी म्हणजे सत्ता ज्यांच्याकडे आहे त्यांनी कामं नीट न केल्यामुळे जो रोष आहे त्या रोषामध्ये लोकांना एक पर्याय हवा आहे. हा आमचा प्रयत्न हा राहील की हा पर्याय जो लोक निवडतील त्याला आम्हाला न्याय दिला पाहिजे. आणि त्यामुळे आज मेळाव्यामध्ये दोन गोष्टीचं आवाहन मी केलेलं आहे की क्रमांक 1 म्हणजे तिकीटं सगळ्यांनाच मिळत नसतात, काहींना मिळतात काहींना मिळत नाहीत. न मिळणाऱ्याने नाराजी फार काळ न ठेवता नाराजी झटकून कामाला लागलं पाहिजे, कारण केवळ महानगरपालिकेची निवडणूक आहे असं नाही, तर या निवडणुकीवर येथील लोकसभा आणि विधानसभा सुद्धा अवलंबून आहे. हे एक आवाहन मी केलं. दुसरं आवाहन मी केलं की लोक पर्याय म्हणून तुम्हाला मतदान करणार आहेत, तुम्ही आता काही करा तर तुम्हाला मतदान करणार आहेत, पण त्यानंतर त्यांच्या विश्वासाला आपण पात्र व्हायला पाहिजे. आणि अरे हेही असेच भंपक लोक निघाले असं होण्याचं कारण, असं होण्याने उपयोग होणार नाही. असं दोन आव्हान मी केली. आणि मला असं वाटतं की सोमवारपासून उमेदवाऱ्या घोषित व्हायला सुरुवात होईल, उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होईल. 11ला उमेदवारी अर्ज भरले की योग्य अयोग्य जे काय असेल ते पॅनल समोर येईल आणि त्याच्या प्रचाराला आम्ही लागू. स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय 27-28 तारखेच्या आसपास एक सभा घेण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत.
दादा, शिवसेनेनं सांगितलं की स्वबळाचा नारा त्यांनी केलेला आहे, युती करणार नाही म्हणून काल गजानन कीर्तीकरांनी सांगितलं होतं.
कोणी ठीक आहे, आम्ही आमचा प्रयत्न नेहमी चला तुम्ही येता का बरोबर, तुम्ही येता का बरोबर, असं सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा आहे. कारण समविचारी पक्षांचं मताचं विभाजन होऊ नये असं आम्हाला वाटतं. काँग्रेस राष्ट्रवादी ही या देशामध्ये जर त्यांना करायचं होतं या देशाचं भलं तर 70 वर्ष का नाही केलं? तर देशाचा सत्यानाश करणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादीला विजयी होऊ न देण्यासाठी आम्ही सगळी मताची बेरीज करत असतो. त्या शिवसेनेला असं वाटलं की वेगळं लढायचं तर वेगळं लढतील, आम्ही अपील करत राहणार.
दादा, का
गोपाळ शेट्टी राजकारणात, सॉरी, हे देणार आहेत का, राजीनामा देणार का
हा ना, राजीनामा देणार, त्याची मनधरणी करणार आहे का?
कोण कोण?
गोपाळ शेट्टी?
गोपाळ शेट्टी?
नाही नाही, हा विषय मला माहीत नाही, आपले राज्याचं नेतृत्व पाहिजे.
दादा, कालचा विषय विधान परिषदमध्ये काल पावसामुळं काल कामकाज बंद करावं लागलं, विरोधकांनी भरपूर टीका केला आपल्यावर सुद्धा.
विरोधकांनी टीका करणं हे त्यांचं कामच असतं, कामाची अलॉटमेंट आहे ना, त्यामुळे त्यांनी टीकाच करायची असते. पण हा साधा सेन्स 3 तासामध्ये 168 नोंद झाली आणि त्यामुळे अशा प्रकारे हे नागपूर शहरच अख्खं एवढ्या पावसाला कधी तयार नव्हतं. त्याच्यामुळे निर्माण झालेल्या प्रश्नामध्ये तरीसुद्धा विधानभवनात काहीच प्रॉब्लेम झाला नाही.